नमस्कार मित्रांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आहे.
और प्रमोट करना, जैसे कि आपने हमारे कंपनी का प्रमोट करिए, मान लीजिए आपने कोई भी प्रोडक्ट लाया, नमक, साबुन, जाम अपना कोई कोई भी लाया और आपने उसको बेच दिया, अगर लगा कि नहीं बेटर हाँ, पहले तो हमारी कंपनी में बेटर नाम का कोई प्रोडक्ट नहीं है।
आपण 5 दिवसाच्या दिल्ली आणि panjab tour वरती आहोत आणि दिल्लीमध्ये 2 दिवस राहिल्याच्या नंतर आता आपण चाललेलो आहोत panjab धुरीमध्ये. gama orijnol आणि हेल्थगार्ड राईस ब्रान ऑइल हे जिथे बनलं जातं त्या फॅक्टरी व्हिजिटसाठी आपण चाललो आहे.
जो भी प्रोडक्ट बनता है कंपनी से डायरेक्ट हमारे पास आता है। अब मतलब मार्केट में कैसा होता है, कंपनी बनाती है, एडवर्टाइज होता है, फिर होलसेलर, रिटेलर, डिस्ट्रीब्यूटर सब जगह पे डीलर डीलर से ही हमारे पास आता है और इन लोगों को चांस मिलता है बीच वालों को हम बेटर करने के लिए।
मित्रांनो, आपण जे पण कोणते प्रोडक्ट वापरतोय हे प्रोडक्ट आपण आज
लेकिन हमारी कंपनी जो है डीलर में विश्वास नहीं है, वो डायरेक्ट हमको भेजती है हमारे घर पे।
फक्त खातोय, पण कुठे बनतात हे आपण कधी बघत नाही.
आप ऑनलाइन भी घर में मंगा सकते हो, 200-700 से 1 1 2 जो भी अपने प्रोडक्ट है वो आप मंगा सकते हैं ऑनलाइन।
तर आपली जी कंपनी RCM business ह्यांचे जेवढे प्रोडक्ट आहेत, 750 प्रोडक्ट जिथे जिथे बनतात तिथे फॅक्टरी व्हिजिट करायची आपली संधी असते.
अब देखिए, जैसे सपोज करिए आपको इंटरेस्टेड है, आप लोग मैंगो खाना चाहते हैं।
मित्रांनो, ॲज अ कस्टमर म्हणून तुम्हाला जिथे प्रोडक्ट बनतात मार्केटमधले तिथे तुम्हाला गेटच्या बाहेर पण तुम्हाला उभं राहून देत नाही.
अब बाहर के मैंगो में अगर हम खाते हैं तो उसमें हमको तरह तरह का प्रॉब्लम आता है। इस मैंगो को आप दिन भर भी खाएं, जितना भी खाएंगे कोई प्रॉब्लम नहीं होगा।
पण अशी एक कंपनी आहे डायरेक्ट सेलिंगमध्ये RCM business, ज्यांचे सगळे प्रोडक्ट आपल्याला तुम्हाला स्वतःच्या डोळ्यांनी कसे बनतात ते बघायला मिळतात.
20 रुपये का पर्ची है, 25 रुपये पर मार्केट में आपका 5 रुपये का फायदा होगा नमक आपके घर में लगता ही होगा ना। 24 रुपये का टाटा से बढ़िया नमक है, अच्छा रिजल्ट आपको मिलता है।
प्लस त्या प्रोडक्टचे फायदे काय आहेत त्याची ट्रेनिंग पण दिली जाते.
मतलब धीरे धीरे के आपकी बचत हुई, आप मंजन भी करते होंगे।
आणि आज आम्ही चाललेलो आहोत धुरीमध्ये.
देखिए हमारे कंपनी का इसका बिस्कुट अपना सब कुछ उड़ा का तेल अपनी कंपनी का, ये तेल हमारी कंपनी का था नहीं परिवार में, आपके परिवार में जब ये तेल बांटा जाएगा तो ये तेल तेल से बनता है।
आता मी ट्रेनमध्ये आहे. न्यू दिल्लीवरून आता ट्रेन पकडलेली आहे आणि आता आपण तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला स्टेशनचं हे दाखवणार आहे मी तिथे. तर भेटूया आपण पुढे तिथे. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण चाललो आहे न्यू दिल्ली ते panjab धुरी असा आपला आता प्रवास होतो आहे. आणि ही बघू शकता तुम्ही, जाताना ही शेती आहे panjabमधली. बघा किती मोठ्या पद्धतीने शेती आहे. आपल्याकडे कोकणामध्ये जवळजवळ 20, 25, 50 लोकांची शेती जेवढी आहे तेवढी इकडे एका एका शेतकऱ्यांची शेती आहे आणि मोठे मोठे प्लॉट आहेत. panjabमध्ये सर्वात जास्त गहू आणि तांदूळ या पिकाचं उत्पादन केलं जातं. हे पहा, तुम्हाला मी दाखवतो लाईव्ह शेती इकडची, कारण बऱ्याचशा लोकांचा योग कधी येईल हे माहिती नाही, पण कमीत कमी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता panjabचा एरिया कसा आहे आजूबाजूचा. आता मी ट्रेनमध्ये बसलेलो आहे, त्याच्यामुळे हे फास्ट तुम्हाला दिसत आहे सगळं. हे पहा, पूर्ण शेतीच आहे, दोन्ही बाजूला शेती आहे आणि शेतीचे काम इकडे 12 महिने चालू असतो. हे पहा, जिकडे बघाल तिकडे तुम्हाला शेतीच दिसेल. हे पहा, इकडचं पूर्ण ओपन प्लॉट आहे इकडे. आणि इकडे बघा, सर्व सगळीकडे आपण बघू शकतो शेतीच शेती आहे. आणि आता स्टेशन पुढे एक येतोय. हे पहा, पूर्ण ओपन प्लॉट सर्व. इकडे भाताची शेती खूप होते.
तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे gama orijnol आणि हेल्थगार्ड ऑइल जिथे बनतो तिथे व्हिजिट करायला चाललो आहोत. आणि हा आपला प्रवास आहे न्यू दिल्ली ते पंजाब धुरीमधला प्रवास आहे. त्याच्यामधील प्रवासाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे कशा पद्धतीने आहे शेती. आता हे पहा, आपण ट्रेनमध्ये आहोत. हा ट्रेनचा कोच आहे आहोत. हा पहा स्टेशन येतोय, कोणता येतो ते बघूया आपण.
आणि आता एक स्टेशन येणार आहे.
एक 15-20 मिनिटामध्ये आपण पोहोचतोय धुरीमध्ये. हे पहा, सगळीकडे शेतीच शेती आपल्या आणि प्लेन सर्व सपाटी भाग आहे. आपल्याकडे कोकणामध्ये आपल्याला डोंगर बघायला मिळतात, पण इकडे तसं नाही आहे. इथे पूर्ण सर्व सपाटी भाग. हे पहा मित्रांनो, आपण आता स्टेशनला आलो आहोत आणि या जंक्शनचं नाव आहे जाखल जंक्शन. आपल्या टीममध्ये जाखल मॅडम आहेत. मला वाटतं त्यांच्या आजोबा पंजोबांनी इकडे बहुतेक खरेदी काहीतरी काम केलेलं आहे असं वाटतं, त्याच्यामुळे जाखल जंक्शन इकडे पडलेलं आहे. हे पहा जाखल जंक्शन. बघा कोणत्या कोणत्या नावं आहेत स्टेशनला, म्हणजे आपल्याकडे जे आडनावं आहेत ते इकडे स्टेशनला नावं दिलेली आहेत. जाखल मॅडम जे आहेत टीममध्ये, त्यांच्या पूर्वजांनी इकडे पूर्वी मोठं काहीतरी जागा घेतलेली आहे किंवा काहीतरी विशेष काम केलेले आहे, त्याच्यामुळे इकडे जाखल जंक्शन नाव पडले असं वाटतं. <laughs> तर मित्रांनो, मी मजाक करतोय, पण एक जाखल आडनावाच्या मॅडम आहेत आपल्याकडे म्हणून तुम्हाला सांगतोय. हे पहा सर्व ओपन प्लॉट बघा, नजर पोचत नाही एवढा सपाटी भाग आहे. म्हणजे डोंगर इकडे कुठेच नाही आहेत. आणि आपल्याकडे काय झालं आहे, डोंगरामुळे बरीचशी जागा ही इतर लागवडीसाठी आपण वापरतो आणि त्याच्यासाठी खूप मेहनत वगैरे आहे. तर हे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जंगली जे प्राणी आहेत जसं माकड, वानर यांचा पण त्याच्यामुळे आपल्याला त्रास होतो डोंगराळ भाग असल्यामुळे. तर इकडे तसं काही नाही, इकडे बघायला पण मिळत नाही कुठे.
तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला एक छोटासा प्रयत्न होता आपला. ही पहा भात शेती लावलेली आहे, जवळच आहोत आपण. आणि हा अशा पद्धतीने छोटासा प्रयत्न तुम्हाला न्यू दिल्ली ते पंजाब धुरी असा दाखवण्याचा प्रयत्न होता मित्रांनो. ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. पंजाबची जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल, पंजाबची जर शेत जमीन कशी आहे बघायची असेल तर तुम्ही खरोखर ही व्हिडिओ आवर्जून बघा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळी नातेवाईकांना शेअर करा. आणि sunil ratate या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्रांनो. अशाच नवीन नवीन एरियामधून वेगवेगळ्या स्टेटमधून आपले व्हिडिओ आहेत. जसं आज आपण फक्त राहतोय महाराष्ट्रामध्ये, पण आपल्याला बाहेरच्या काही गोष्टी बघायला मिळत नाही. तर आपण जे बिझनेस करतोय RCM business, त्याच्या माध्यमातून पूर्ण इंडियामध्ये आपण फिरतो. आत्तापर्यंत आपण राजस्थान, जयपूर, उदयपूर, उत्तराखंड, गोवा असे सगळे शहरं फिरलेलो आहोत, मसुरी, हरिद्वार. तर मित्रांनो येणाऱ्या वेळेमध्ये पण आपण वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहोत आणि त्याच्यातून तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ बघायला मिळतील. आपली पुढची tour आता आहे गोव्याची tour आहे, तिकडचं पण तुम्हाला बघायला मिळेल. आणि आता ह्याच्या पुढचे जे व्हिडिओ येणार आहेत ते आपले पंजाबमध्ये आपण जे डिनर पार्टी वगैरे केलेली आणि कंपनी व्हिजिट केलेली आहे त्याचे पण व्हिडिओ येणार आहे, तर ते पण तुम्ही बघायला विसरू नका. हे पहा पूर्ण शेतीच शेती. तर आपण मित्रांनो आत्ता आलेलो आहोत पंजाब धुरेमध्ये आणि आता आपण हॉटेलमध्ये आलेलो आहोत. हे पहा, आल्याच्यानंतर हॉटेलमध्ये आराम केला आम्ही आणि इथून पुढची आपली जो व्हिडिओ बघायला मिळेल ती आहे डिनर पार्टीची.